ठेवीदारांच्या विश्वासास पात्र ठरलेली काळंबादेवी cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस घेऊन आली आहे चांग भलं ठेव योजना. दामदुप्पट मुदत ठेवीवर आता सोनं जिंका. 5 व 10 हजारांची ठेव पावती करा आणि जिंका 16 सोन्याचे चेन, 16 चांदीची नाणी बक्षीस. आजच भेटा काळंबादेवी cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस, मेन रोड, चांगभलं ज्वेलर्स जवळ पलूस. संपर्क राहुल मोरे, मोबाईल 7387942523, 9561671021. जागतिक लोकसंख्या दिनानिमित्त जिल्हा परिषद शाळा मोराळे येथे विद्यार्थ्यांची मानवी साखळी. लोकसंख्या, शिक्षण, आरोग्य, पर्यावरणाचा दिला संदेश. आज जागतिक लोकसंख्या दिनानिमित्त पलूस तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा मोराळे येथे पहिली ते सातवीच्या सर्व विद्यार्थ्यांनी शाळेच्या समोर मैदानावरती भली मोठी मानवी साखळी करून हात उंचावून लोकसंख्या, शिक्षण, सदृढ आरोग्य आणि पर्यावरण संरक्षणाच्या घोषणा देऊन लोकजागृती केली. याप्रसंगी छोटे कुटुंब सुखी कुटुंब, एक मूल एक झाड, प्लास्टिक टाळा, पर्यावरण वाचवा, व्यसने टाळा, आरोग्य सांभाळा अशा घोषणा जोरजोरात देऊन लोकजागृती केली. यावेळी तुकाराम शेंडगे यांनी लोकसंख्या दिनाचे महत्त्व विद्यार्थ्यांना सांगितले. कार्यक्रमाचे स्वागत आणि प्रास्ताविक शाळेचे मुख्याध्यापक मारुती शिरतोडे यांनी केले, तर आभार अश्विनी घोरपडे यांनी मानले. मानवी साखळीचे संयोजन शिक्षक विजय जाधव व अश्विनी पोतदार यांनी केले.